पंचवीस हजार एकर जमीन ओलिताखाली आणणारी आणि बारमाही पिकं देऊ शकणारी पाणी पुरवठा योजना, सातशे कोटींची योजना, गंगापूर उपसा जलसिंचन. पंचावन्न दशलक्ष घनमीटर पाण्याचा उपसा, चाळीस वर गावांना पाईपद्वारे थेट शेतीच्या बांधापर्यंत पाणी देणारी ही योजना. आमदार प्रशांत बंब यांच्या कल्पकतेने आणि कृषी क्षेत्राच्या उन्नतीसाठी तीन ठिकाणी उपसा प्रकल्प, लखमापूर, येसगाव, आरापूर शिवार. शक्तिशाली पंपांद्वारे जल उपसा होणार. पस्तीस किलोमीटर लांबीची पाईपलाईन तुमच्या बांधापर्यंत येणार आणि प्रत्यक्ष पिकांना ठिबक सिंचनाद्वारे पाणी दिलं जाणार. हंगामी पिकं नाही तर तुम्ही बारमाही पिकं घेऊ शकाल, कारण पाण्याची हमी. फळबाग, भाजीपाला, फुलशेतीचे प्रयोग होतील. एकात्मिक पद्धतीने कृषी प्रक्रिया उद्योगांना देखील चालना मिळेल आणि तरुणांना मिळेल नवा रोजगार.